खाजगी वाहन चालकांना शिक्रापूरकडे जाण्यास बंदी आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
कामावरून आल्यानंतर रूम पार्टनर गावाकडील मुलांबरोबर बोलत असताना शेजारील तरुणांनी येऊन काय बडबड लावली आहे, तुम्ही टोळी करून काय बेत करत आहात असे म्हणून तरुणावर चाकूने वार करून त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत कौशलकुमार सुनील ठाकूर वयवर्ष पंचवीस, राहणार महिंद्रा कंपनी गेट क्रमांक दोन, निघोजे, तालुका खेड यांनी mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी संतोष अण्णा धांडे वयवर्ष अठ्ठावीस, कृष्णा अर्जुन धांडे वयवर्ष वीस, दोघेही राहणार निघोजे, तालुका खेड यांना अटक केली असून एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं आहे. ही घटना फिर्यादीच्या घरी रात्री दहा वाजता घडली. या घटनेत अल्पवयीन मुलाने फिर्यादीला मागून पकडून ठेवले. संतोष धांडे याने हातातील भाजी कापण्याच्या सुरीने फिर्यादीच्या कपाळावर दोन्ही बाजूला वार करून खुनाचा प्रयत्न केला. तर mahalunge एमआयडीसी पोलीस याबाबतचा अधिक तपास करीत आहे. वर्षअखेरीस बंदोबस्त करून पहाटे घरी जात असताना एका पोलीस उपनिरीक्षकाचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना बुधवारी दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या वेळी mahalunge या ठिकाणी घडली आहे. जितेंद्र गिरनार असे मृत्यू झालेल्या पोलीस उपनिरीक्षकाचे नाव आहे. गिरनार हे mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात नेमणुकीस होते. वर्षअखेरीस ते दिवसरात्र बंदोबस्तासाठी तैनात होते. बुधवारी पहाटे बंदोबस्त संपवून ते घरी जात होते. महिंद्रा कंपनीसमोरून ते मोटारीतून जात होते. समोर एक कंटेनर उजव्या लेनमधून चालला होता. मात्र कंटेनर चालकाने अचानकपणे डाव्या लेनमध्ये घुसला. गिरनार यांच्या मोटारीची कंटेनरला पाठीमागून जोराची धडक बसली. या अपघातात गिरनार गंभीर जखमी झाले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने mahalunge पोलिसांकडून हळहळ व्यक्त केली जात आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच काळाने त्यांच्यावर घाला घातला व पी एस I Girnar यांचे अपघाती निधन झाले. बुधवारी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भीमा कोरेगाव या ठिकाणी विजयस्तंभ अभिवादन कार्यक्रमास उपस्थित राहण्यासाठी मोठ्या संख्येने भीमसैनिक चाकण शिक्रापूर रस्त्याने दिवसभर जात होते. दरवर्षी या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने अनुयायी विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी जात असतात. चाकणमधील तळेगाव चौकात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या मार्गावर अन्य वाहनांना प्रवेश दिला जात नव्हता.
खाजगी वाहन चालकांना शिक्रापूरकडे जाण्यास बंदी आहे. आपल्याला जर शिक्रापूर किंवा नगरकडे जायचं असेल तर खेड पाबळ या मार्गाचा वापर करावा.
कोरेगाव भीमा या ठिकाणी असलेल्या कार्यक्रमामुळे वाहतूक मार्गात बदल करण्यात आला आहे. जवळचा शॉर्टकट मार्ग शोधण्याच्या नादात चक्क एक लांबलचक आकाराचा कंटेनर चाकण शहरातील अरुंद रस्त्यावर अवतरल्याचा प्रकार बुधवारी एक जानेवारी रोजी समोर आला. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर चाकणमधील महात्मा फुले चौकात वाहतूक कोंडी झाली. चाकण पोलिसांच्या लक्षात सदरचा प्रकार आल्यानंतर तातडीने हा अवजड कंटेनर शहरातून पुणे नाशिक महामार्गावर गर्दीतून वाट काढत पाठवण्यात आला.
चाकण औद्योगिक भागात भरधाव अवजड वाहन अनियंत्रित होऊन थेट रस्ता दुभाजक फोडून बाहेर आल्याची घटना बुधवारी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाहीये. खेड तालुक्यासह चाकण औद्योगिक परिसरात गेल्या काही वर्षात गुन्हेगारीनं उगारलाय. याबाबत आता थेट लोकप्रतिनिधी प्रशासनाला पत्र दिल्यानं याबाबी चव्हाट्यावर आल्या. गुन्हेगारीमध्ये भूमाफियांच्या सर्वाधिक उच्छाद असल्याची बाब निरनिराळ्या घटनांमधून समोर येते. शासकीय यंत्रणांना हाताशी धरून आणि भक्कम राजकीय दबावानं अशा मंडळींनी बिनधास्त जमिनींचे बेकायदा व्यवहार आणि ताबे घेण्याचा सपाटा लावलाय. चाकण औद्योगिक भागातील ठिकठिकाणी दडपशाही करून जमिनींचे व्यवहार आणि ताबे घेण्याचे प्रयत्न करण्यात आल्याची बाब मागील काही वेगवेगळ्या घटनांमधून समोर आली होती. सर्वसामान्य नागरिक मात्र यामुळे त्रस्त आहेत. चाकण औद्योगिक भागात जमिनींना सोन्यापेक्षाही जास्त भाव असल्यामुळं भूखंड माफियांची नेहमीच मोक्याच्या जागांवर वक्रदृष्टी राहिली आहे. राजकीय पाठबळ असलेल्या भूखंड माफियांच्या मदतीनं जागा बळकवण्याचं सत्र सुरू केल्याचे प्रकार नवीन राहिलेले नाहीयेत. जागा बळकवण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सांभाळली जाते. त्यामुळे अशा अन्यायाच्या संदर्भात त्यांच्याकडे तक्रार नेली तरी सामान्य नागरिकांची तक्रार धुडकावून लावली जाते. चाकणसह तालुक्याच्या सर्व भागात गेल्या काही वर्षात बडे राजकारणी तसेच विकासक आणि बिल्डर्स यांचे पाठीराखे जमीन जुमल्यांचे व्यवहार अथवा बेकायदेशीर बाबी नियमित करण्यात गर्क असून ही सरकारी कार्यालयातील मुख्य राजकीय उलाढाल आहे. औद्योगिक भागातील साखळी पद्धतीनं जमीन व्यवहार स्वतः पडद्याच्या मागे राहून आपल्या चेल्यांच्या माध्यमातून जमिनींचे बोगस व्यवहार, शेत जमिनींचे प्लॉटिंग, वादातील जमिनींचे ताबे यातून वर्षाला कोट्यावधी रुपयांची उलाढाल यंत्रणा हाताशी धरून केली जाते. महसुलातील आणि प्रशासनातील अनेकांचे हात यात बरबटलेले आहेत. बळाचा वापर करून जमीन मालकातील एखादा व्यक्ती हाताशी धरून गुंडांनी जमिनींचा ताबा मिळवण्याचा प्रयत्न केल्याचे अनेक प्रकार समोर यापूर्वी सुद्धा आले. अधिकृत, अनधिकृत आणि परवाना विरहित हत्यारं याच कामांसाठी सर्वात अधिक या भागात येत असल्याची चर्चा आहे. जमीन व्यवहार आणि ताबे, दबाव तंत्र आणि गुन्हेगारी कृत्याच्या ज्या सुरस कथा बाहेर येत आहेत त्या ऐकल्यानंतर खेड तालुका MAHARASHTRAतला बिहार झालाय का असा प्रश्न सामान्य नागरिकांकडून विचारला जातोय. आता या मंडळींचे पाठीराखे कोण हे सर्व श्रुत असलं तरी त्यांच्या विरोधात बोलण्याचं अजूनही कुणीही धाडस करत नसल्याची स्थिती आहे. त्यामुळे राजकीय पाठबळावर गुन्हेगारीचा Beed pattern या भागातही गुंडगिरीच्या बळावर खोलवर रुजला असल्याची बाब सातत्यानं समोर येते.
विधानसभा निवडणुकीनंतर तरी या भूमाफियांच्या कारवाया थांबतील अशी अपेक्षा होती, मात्र भूमाफियांचा उच्छाद सुरूच आहे. भूमाफियांचे सत्ताधारी मंडळीशी असलेले राजकीय लागेबंध पाहता प्रचंड दबाव तंत्रामुळे आयुष्यभर सांभाळलेल्या जमिनीच्या तुकड्यांवर पाणी सोडण्याची वेळ अनेकांवर आली आहे. आता थेट लोकप्रतिनिधींनी पत्र दिल्यानंतर तरी वेगवेगळ्या गुन्हेगारी कारवायांवर प्रशासन लगाम लावणार का, याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. गुजरात सहकारी दूध पणन महासंघ अर्थात अमूल खेड औद्योगिक वसाहतीत आईस्क्रीम प्रकल्प उभारला जातोय. हा MAHARASHTRAतील सर्वात मोठा आईस्क्रीम प्रकल्प ठरणार आहे. या प्रकल्पामुळे पश्चिम MAHARASHTRAतील सर्व लहान मोठ्या आईस्क्रीम उद्योगांना मोठ्या व्यावसायिक स्पर्धेला सामोरं जावं लागणार आहे. अमूलच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं नाव न जाहीर करण्याच्या अटीवर माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यातील खेड औद्योगिक वसाहतीत अमूल आईस्क्रीम प्रकल्प उभारत आहे. सध्या प्रतिदिन पन्नास हजार लिटर दुधावर प्रक्रिया करून आईस्क्रीम निर्मिती केली जाणार आहे. प्रकल्पाचे काम अंतिम टप्प्यात असून आगामी उन्हाळ्यात प्रकल्पातून आईस्क्रीम निर्मिती सुरू होईल. सध्या प्रक्रियेची क्षमता प्रतिदिन पन्नास हजार लिटर असली तरीही तिचा विस्तार लवकरच दीड लाख लिटर प्रतिदिन पर्यंत होऊ शकतो. अमूल या प्रकल्पासाठी पुणे परिसरातूनच दूध संकलित करणार आहे. अमूलमुळे एकीकडे राज्यात आईस्क्रीम उद्योगाच्या वाढीस चालना मिळणार आहे, तर दुसरीकडे लहान आईस्क्रीम उद्योजकांना मोठ्या स्पर्धेला सामोरं जावं लागणार आहे. आता अमूलचा हा प्रकल्प खेड सिटीमध्ये होणार की चाकण औद्योगिक वसाहतीच्या परिसरात होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कांद्याची पाच हजार क्विंटल आवक होऊन कांद्याला पंधराशे ते एकोणचाळीसशे रुपये एवढा भाव मिळाला. कांद्याच्या दरात मागील आठवड्याच्या तुलनेत किंचित सुधारणा झाली आहे. सध्या बाजारात आवक होत असलेला कांदा पंचगंगा जातीचा असल्याचं शेतकरी सांगतात. पुढील काळात गावरान व निर्यातक्षम कांदा बाजारात येणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर कांद्याची आवक होण्यापूर्वी केंद्र शासनाने कांदा निर्यातीबाबत स्पष्ट धोरण आखून कांद्याला प्रोत्साहनपर अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. पालेभाज्या उत्पादक शेतकऱ्यांच्या मागे साडेसाती लागली आहे. मोठ्या प्रमाणावर बाजारात भाज्यांची आवक होत आहे, मात्र अपेक्षित भाव मिळत नसल्याची स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे अनेक शेतकरी मार्केटमध्येच आपल्या भाज्या सोडून जात आहेत. अशा भाज्या बकऱ्यांच्या हवाली केल्या जात आहेत. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोथिंबीर आणि पालक भाजीची प्रचंड आवक झाली. ग्राहकांच्या अभावी जागेवर सोडून दिलेल्या भाज्यांवर मेंढ्या व बकऱ्यांनी असा ताव मारला.
हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात वाचन संकल्प MAHARASHTRA चा या उपक्रमांतर्गत सामूहिक वाचन व एकदिवसीय वाचन कौशल्य शाळेचे आयोजन करण्यात आले आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्षाच्या निमित्ताने खेड तालुक्यातील चार दिव्यांग बांधवांनी MAHARASHTRAतील सर्वात उंच शिखर कळसुबाई शिखर यशस्वी सर केले. जीवन टोपे, गणेश सुकाळे, काळूराम वाबळे, ज्योती हिवरे या दिव्यांग बांधवांनी सहभाग नोंदवला. ज्ञानेश्वर महाराज संस्थानतर्फे ओळख श्री ज्ञानेश्वरी कार्यशाळेत पुस्तकांचे वाटप करण्यात आले. भाजपचे MAHARASHTRA प्रभारी रवींद्र चव्हाण यांचा आळंदी ग्रामस्थ व पदाधिकारी आणि नागरिक यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. खाजगी कंपनीच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चवळके खुर्द यांना संगणक लॅब देण्यात आली आहे. खेड तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार बाबाजी काळे खेड आळंदी मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याबद्दल अखिल भारतीय वारकरी महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.